चांदवड टोल नाक्यावरील कर्मचाऱ्यांचे काम बंद आंदोलन, 2 महिन्यांपासून पगार नाही. आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील चांदवड येथील ISTPL Chandwad Dhule toll नाक्यावर काम करणाऱ्या 165 कर्मचाऱ्यांपैकी 46 कर्मचाऱ्यांना गेल्या 2 महिन्यांपासून पगार मिळालेला नाही. वेळेवर वेतन न मिळाल्यामुळे संतप्त कर्मचाऱ्यांनी दिनांक 6 मे 2025 रोजी सायंकाळी 4 वाजेपासून काम बंद आंदोलन सुरू केलंय. या कर्मचाऱ्यांनी 1 एप्रिल ते 22 एप्रिल दरम्यान प्रशासनाकडे वेळोवेळी निवेदनाद्वारे आपल्या मागण्या मांडल्या होत्या. मात्र प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई न झाल्यामुळे अखेर कर्मचाऱ्यांनी टोकाचा निर्णय घेत काम बंद आंदोलन छेडले. यामुळे टोल नाक्यावर सध्या कोणत्याही प्रकारचे टोल शुल्क आकारले जात नसल्याने वाहनधारकांना टोल भरल्याशिवाय मार्ग मोकळा झालाय. या आंदोलनाबाबत अधिक माहिती देताना toll manager Ravindra Ahire, toll कर्मचारी सखाराम ठाकरे, अनिल पवार तसेच प्रहार संघटनेचे अध्यक्ष बन्सीलाल कासव यांनी प्रशासनाच्या निष्क्रियतेवर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. पगार न मिळाल्यामुळे कर्मचाऱ्यांच्या घर खर्चावर मोठा परिणाम झाला असून त्यांच्या समोरील आर्थिक अडचणी वाढत आहे. कर्मचाऱ्यांनी प्रशासनाकडे मागणी केली आहे की तातडीने वेतन अदा करण्यात यावे, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल.
काय सांगाल आजचा या टोल बंद करण्याचा आदेश?
तर माझं नाव सांगतो प्रथमतः तुम्हाला, बन्सीलाल कौतिक कासव. इथं मी युनियनचा अध्यक्ष, प्रहार जनशक्ती टोल कामगार संघटना. इथं जवळजवळ 6-7 महिन्यापासून पगार कमी जास्त म्हणजे जास्त कालावधी होऊन जातोय. कधी कधी 60 दिवस उलटून 2 महिने भरूनही पगार होत नाही. आता गेले महिने मार्च महिन्याचा पगार 46 लोकांचा अजून पण पगार झालेला नाही. आता तुमचा मे महिना चालू झालेला आहे. त्यामुळे आम्ही गणेश भाऊंना बोलवून इतक्यातच शिवसाहेबांचं बोलणं केलेलं आहे. त्यांनी आम्हाला 15 मिनिटाचा अवधी दिलेला आहे. 15 मिनिटात पेमेंट होईल असं त्यांनी आम्हाला शब्द दिला, पण 15 मिनिट उलटूनही अजूनही पेमेंट पडलेलं नाही अकाउंटला.
किती
किती वेळापासून चालू आहे तुमचं हे?
आता जवळजवळ आम्ही 11 वाजेपासून बसलेलो आहे आणि 4 वाजेपासून आम्ही काम बंद आंदोलन केलेलं आहे.
गाड्या फ्री जाता का इथून?
हो, गाड्या फ्री जात आहे.
का किती लोकांचं तुम्हाला मानधन पेमेंट मिळालं नाही?
इथं आता मार्च महिन्याचं 46 लोकांचा पगार बाकी आहे. नोव्हेंबर डिसेंबरचे 8 लोक आहे.
एकूण किती कर्मचारी इथं?
एकूण इथे 165 कर्मचारी आहे.
त्यापैकी 46 लोक.
46 लोकांचा बाकी आहे. आणि आता हा एप्रिल महिना भरत आलेला आहे. याचे बी आपला एप्रिलचाही पगार आता व्हायला पाहिजे, पण तो बी झालेला नाही आता.
बरं, आता या ठिकाणी जर समजा मिळालं नाही तर तुमचं पुढचं पाऊल काय राहणार आहे?
हे आंदोलन कायमस्वरूपी चालू राहील. जोपर्यंत आमचं मानधन आम्हाला मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू राहणार आहे.
सखाराम ठाकरे, मी तर चांदवड टोलवर टोल ऑपरेटर TC पदावर काम करतो. आमचे 1.5 ते 2 महिन्यापासून पेमेंट वेळेवर होत नाही. आम्ही भरपूर वेळेस निवेदन देऊन पण आमच्या निवेदनाची कुठल्याही प्रकारची दखल घेतली जात नाही. त्यासाठी आम्ही आज 6/5/2025 रोजी 4 वाजेपासून आम्ही हा टोल काम बंद आंदोलन केलं आहे.
याच्या अगोदर कधी निवेदन वगैरे त्यांना तुमच्या यांना कळवलं का?
22 तारखेला आम्ही निवेदन दिलेलं होतं.
त्याची काही दखल?
वारंवार आम्ही निवेदन देऊन पण आम्ही त्याची कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही.
नमस्कार, मी अनिल पवार, चांदवड टोलवरती टोल कलेक्टर म्हणून मी काम करतो आहे. गेल्या 10 वर्षापासून आम्ही इथे काम करतो आहे. कधी असा प्रॉब्लेम उद्भवला नाही, पण गेल्या 2-3 महिन्यापासून पेमेंटमध्ये आम्हाला नियमितपणा नाही आहे आणि इथं विविध प्रकारच्या समस्या आहेत.
काय समस्या आहे?
म्हणजे पेमेंटचा अभाव, बाकीचे त्रास खूप आहे.
पेमेंट तुम्हाला वेळेवर मिळत नाही का?
पेमेंट आम्हाला वेळेवर मिळत नाही आहे आणि पेमेंटमध्ये मागे पुढे होत आहे, म्हणजे काही जणांचे आत्ता होतं आहे, काही जणांचे मागे होतं आहे.
त्यामुळं काम बंद केलं का? काम बंद करायचं काय कारण?
तेच ना,
टोल का बंद केला?
टोल बंद काय केलं?
पेमेंटमध्ये अनियमितता आहे. हो, 2-3 महिन्यांपासून पेमेंट पण नाहीच आहे, पण 3 महिन्यापासून हा पेमेंटचा प्रॉब्लेम चालू आहे.
काय सांगाल आजचं या ठिकाणी जे टोल बंद कामगारांनी केलेलं आहे,
46 कामगार चांदवड टोल प्लाझावर त्यांचा माहे मार्च महिन्याचा पगार, अतिरिक्त पगार बाकी आहे. तो मार्च महिन्याचा पगार आज एप्रिल महिना उलटून गेला तरी मार्च महिन्याचा पगार भेटला नसल्यामुळे त्यांनी 14 दिवस आधी कंपनीला त्यांनी नोटीस दिली होती. त्यांच्या नियमाने त्यांनी नोटीस दिली. 14व्या दिवसापर्यंत त्यांनी वाट बघितली पगार होण्याची. 14व्या दिवशी पगार न झाल्यानंतर त्यांनी 15व्या दिवशी आज सकाळी आम्हाला पुन्हा एकदा ISTPLच्या मॅनेजर यांना भेटून किंवा मला भेटून त्यांनी आम्हाला सांगितलं का 4 वाजेपर्यंत जर आमचा पगार होत असेल तर आम्ही काम चालू ठेवू, अन्यथा आम्ही काम बंद आंदोलनाचा पगार, त्यांनी अशी नोटीस आम्हाला दिली होती. आज त्यांचा पगार झाला नाही 14 दिवसामध्ये, म्हणून त्यांनी 15व्या दिवशी त्यांनी आज टोल बंद केला आहे.
तुम्ही ही माहिती वरिष्ठांना कळवली?
वरिष्ठांना माहिती केली होती, मेलद्वारे केली होती, सर्व वरिष्ठांना मेल पाठवले होते.
त्यांचं काय उत्तर आलं?
त्यांचं उत्तर आज त्यांनी शेवटच्या मिनिटाला ISTPL म्हणून जी आमची जी कंपनी आहे त्यांनी आज असा निर्णय घेतला की ह्या 46 लोकांचा कोरल कंपनी पगार न करता ISTPL स्वतः पगार करण्यासाठी स्वतः ते तयार आहे.
तयार.
त्यांच्याशी जे आमचे CO Shrinivas साहेब म्हणून त्यांच्याशी आम्ही चर्चा केली. त्यांनी आता तर वेळ निघून गेला आहे, तरी ते पगार देण्यासाठी उच्च पातळीवर ते कामकाज करत आहे, तरी त्यांचा पगार आज होईल.
एकूण किती कर्मचारी आपल्याकडे
165 कर्मचारी असून त्याच्यामधले फक्त 46 लोकांचा पगार मार्च महिन्याचा बाकी आहे,
आणि इतर कर्मचाऱ्यांचा पगार झालेला आहे, फक्त 46 लोकांचा पगार, त्यांचा आज होण्याची शक्यता वाटते का?
झालेला आहे. 46 लोकांचा पगार बाकी आहे. शक्यता आहे, आमचा पगार शक्यतो 8-9 वाजताच होता. आम्हाला अजून पण होप्स आहेत आणि जो दिलेला शब्द आहे श्रीनिवास सरांनी तो ते पाळतील याची आम्हाला खात्री आहे.
काय नाव आपलं?
माझं नाव रवींद्र खंडरवाईरे, मी चांदवड टोल प्लाझावर मॅनेजर या पदावर कार्यरत आहे.
NASHIKLOKSHAHINEWSसाठी देविदास जाधव, चांदवड.